बाई, आपण सोयाबीन पेरली आहे, तणनाशक फवारू लागन.
एखादा क्वार्टर तो माणूस बघू मग.
क्वार्टरची सोय होती का नाही की त्या कुंकून जुगाड बी लागायचा विचार दिसा नाही. खिशामध्ये बी रुपडी नाही. च्या मायला काय सोय होण्याचा आकार दिसा नाही मालाचा.
असं का बसला हो?
का बसलो उगं टाइमपास करीत, काही काम नाही म्हणून.
काम करायचं काय?
काय आहे का?
हा, क्वार्टर देतो.
हां.
आपल्या फवाराचे कणनाशक.
कणनाशक फवारायचंय?
हा.
कशाला?
सोयाबीनला.
बरं, बरं, बरं.
चला मग.
मग तुम्ही काय करा.
ते बारचा गाबाडा मी क्वार्टर आणा पाठवतो माळ्यानं, तुम्ही चला.
फवाराय रेडी का?
हो.
बरं.
चार आणतो क्वार्टर, चला.
मग काय करा, आधी घेऊन या.
हा.
लगेच चालू करतो फवारायला.
पिल्या, एक माणूस भेटलाय, तू त्याला क्वार्टर घेऊन ये.
हो. लगेच घेऊन येतो.
ये मग घेऊन. नीट फवारा.
सोडून मागून.
नीट फवारा.
बाबा, तुम्ही काय करा, जा बरं, मग मी फवारून घेतो. एक क्वार्टर दिली नाही, लगेच भानभान लावली मागे. जा तुम्ही.
हा?
फवारतो मग मी, जा.
अहो, नीट फवारा. वावर सुटू नका, बारक पोरग पाठवले क्वार्टर आणा, क्वार्टर आणली या, पिली या. नीट काम करावं.
घेतो मग मी फवारून.
हा.
काय अडचण नाही.
बरं, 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 जाऊ का मग?
जा, जा.
वावर सुटून ये.
हो.
सुटून बघा वावर.
नाही.
हा.
जा तुम्ही.
सुटून ये वावर.
नाही. एक नंबर घेतो, जा तुम्ही. आता फवारायचं झालंय.
हा.
आता मला सुट्टी झाली या.
हा.
मी कुठे कु फवारा हे?
इथं फवारा टाका.
हा.
आणि थोडं ते शेळ्या मोठं झाडून घ्या.
त्याच्या मायला झाडून घ्यायचंय का?
हा, थोडं घ्या झाडून.
बरं, बरं, बरं.
फडा पाहिजे का?
हा, आणून द्या ना फडा एक.
बरं, बरं, बरं.
तेवढं रान फवारून बी घेतलंय. आता शेळ्या खाल्लं झाडायला लावा लागलाय कडू. लय गुलाम शेतकरी दिसायला हवा हे. एका क्वार्टरवर माझ्याकडून काम करून घेतलंय. काय गरज आहे मला दारू पिण्याची? 100 रुपयामध्ये त्यानं 1 एकर रान फवारून आणि हे झाडायला लावालंय मला. 100 रुपयामध्ये झाडायला लावालंय. कमीत कमी त्याचे 400 रुपये वाचले ना. आजपासून दारू बी नग, कुणाची तर काम बी करायचं नग, आणि काहीच नग, बसून राहायचं. मग आता 100 आणि 50 मध्ये काम करायचं नाही, फुकट कामं करून. काम झालं तुमचं, फवारणं झालं तुमचं, शेळ्या खाल्लं झाडून घेतलंय.
हा, झाडलं, झाडलं.
मला तुमचं आता फायनल झालंय.
हा.
आता मला जाऊ द्या घरला.
बैल सोडा ना, धुरा जरा चारा.
कुठं?
त्या धुऱ्याला लांब घ्या.
बाबा, 100 रुपयामध्ये 1 एकर फवारलंय, एवढं झाडून घेतलंय, आता बैल चारायचेत का?
हो.
मला तुमची क्वार्टर बी नग, काहीच नग.
हा.
आजपासून दारू बंद.
हा.
त्या दारूसाठी मला काही बी काम करावं लागायला लागले घरी एवढी शेती असताना.
हो.
त्याच्यामुळं मला दारूच प्यायची नाही, कुणाची तर काम बी करायचं नाही. सरका, चला, चला. हा बाजूला. त्या दारूमुळं कुठं बी कामं करावं लागाले तू वाही. 500 रुपयाचा रोजगारी 100 रुपयामध्ये काम करून घ्यायला लागलाय माणूस.
हा.
<clears throat> त्याच्यामुळे मला तुमचे दारू नग, तुमचे बैल तुम्हीच चारा. निघालो.